अरे ला ले ला.
तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर बऱ्याच दिवसातून मी घरी आलोय. आता आपल्या शेतातलं कांदा हे काढायचं, ते गहू करायचा आहे. तर आल्या सरशी म्हटलं आता ही झाड आहे वर जाव. तर हे भेंडीचं झाड आहे मित्रांनो घरापुढं, आणि गाय या सावलीला बसते भेंडीच्या झाडाखाली. तर तिला म्हटलं थोडी हिरवळ यासाठी आपण पाणी घालतोय झाडाला बरं का. इथं असं गोल खांदून व्यवस्थित केलंय आणि त्यात पाणी सोडलंय. ते बोरला आपल्या घरच्या व्यवस्थित पाणी आहे. काकू काय रे?
काय नाही बाबा.
हा तिकडे आहे काकू. तर आमची ही बिवाय काकू बरं का, तिकडे जाऊ हसू नका.
हा.
तर ही आमची बिवाय काकू. काकू तुला काय वाटतंय बाबा उन्हाळ्यात दिवसाचं पाणी आहे का ना?
मग काय पाणी पाहिजे या झाडाला. हा हा, मग गाय बसायला ह्याला पाणी.
हिरवं सावलीला गाय बस. हा तर आमच्या काकूला सुद्धा पटलंय मित्रांनो मी हे केलेलं. तर पाणी साहित्यांशी हाय म्हणताना आपण बनवले. तर तिकडं लिंबूनी बघा, लिंबुनीला सुद्धा व्यवस्थित बनवली त्या खाली टिकावानी खोंदून.
हा.
तर वायजा आता काय होतं, फपुटा बसलेला काढतोय हो. म्हणजे उन्हाळ्या दिवसात सरबतला व्यवस्थित सरबत मस्त होईल बरं का, सुंदर असा.
दर्या चांगली ती पण.
जरा लिंबूनी धुवून काढले का नाही, ह्याची लिंब हे आहे तर ते व्यवस्थित धुवून निघते.
अरे कळी पडू नाही.
नाही पडायची कळी त्याला, आता ती कळी लागायला लागली. बुडक्यात असं पाणी सोडून दिलंय. आता भिजू दे, काय भिजायचे एकदम गरगरी करून. आता 5-6 दिवस आहे, तर या 5-6 दिवसात व्यवस्थित हिरवीगार झाड करून जातो वाड्याला बरं का. तर मित्रांनो ही काकू आली टिकावणी यासाठी. काकू कशाला लागतो टिकाव?
अरे अरे ते घराचा पाया खांदायचा आहे, त्याला लागतोय.
होय, गवंडी आली ते का?
हो, घेऊन आली.
घर बांधताय काय?
हो, घर बांधतोय.
बर बर चालेल. तर मित्रांनो हे आपलं टिकाव आहे आणि टिकाव न्यायला आमची बेवाय काकू आली या.
हो.
चालतंय, ने आणि थोड्या टायमाने आणून दे मला. कवा?
नाही, आता आठवडाभर नाही देत.
आठवडा होय.
हो.
बरं मी गेल्या वाड्याला दे ना आणि आणून दे.
हा, मग आणून देते आकाजवळ.
हा हा चालेल, नाही का अडचण, ने.
हा, मी तर आका आहे, आकाजवळ देते.
बर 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 चालेल. मग अक्षय भाऊ काय चाललंय?
काय नाही, बरं झाले.
होय, उन्हाळा कसा काय बरा चाललाय का?
चाललाय.
होय, ऊन लय असेल का रे इकडं?
मग काय, मांडाळ ऊन आहे.
हिरवं नसल्यामुळं काय नुसतं रक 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 करतंय या.
हा ना,
सगळी कुसळच इथं.
सगळे पुसळ माळाने.
हा हा हा. काय धंदा उद्या काय चाललाय?
धंदा वगैरे हेच आपलं कांद काढले ते आता काढते, म्हणजे आता भरायचं झालं.
की आता गाडी यायची लगेच गाडीत भरून द्यायचं.
बर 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 बर. शाळेत जातो ना?
जातो की.
शाळा शिक बरं का, चांगली शाळा शिक.
हा.
तर मित्रांनो, हा आहे आपले अक्षय भाऊ रावा ठोंबरे यांचा मुलगा, म्हणजे माझा शेजारी. तर खरंच माझा जिगरी यार आहे मित्रांनो, भारी मुलगा आहे बरं का. म्हणजे असं बोलायचं आलाय त्याला आवडतं भरपूर आणि भरपूर बाता मारतो माझ्या संगत बरं का देव. तर आमचं फ्रेंडली बोलणं चालतं, पण काय अडचण नाही. तर मी आलोय आता घरी, त्यामुळं माझ्या संग ह्यो बोलाय आलाय, बसायला आलाय उन्हाचा. तर ह्यांनी सांगितलं आमच्या गावातलं टेम्परेचरची परिस्थिती. तर टेम्परेचर इतकं वाढलंय मित्रांनो, तरी अंदाज किती असेल टेम्परेचर
किती असेल माहिती असेल काहीच नाही.
झाला? बरं असू दे, नाही काय अडचण. तरी आता मोढळ्याचं टेम्परेचर मित्रांनो कमीत कमी उन्हाळ्या दिवसाचं 35च्या पुढंच आहे, म्हणजे कमी होतच नाही. काय रात्रीचं कमी होईल तेवढंच, नाही तर टेम्परेचर हे 35च्या पुढंच. तर मित्रांनो, हा आहे आपल्या भेंडीसाठी बनवलेला खड्डा, म्हणजे पाण्यासाठी. तर एक 5च मिनिटापूर्वी हा खड्डा भरला होता, तर 5च मिनिटात पूर्ण आटलाय आणि अवघ्या पुढच्या 2 मिनिटात हे पूर्ण पाणी वसून घेणार. तर आपण परत फुल भरणार आहे, म्हणजे काहीतरी तिला ताण बागल तिची या भेंडीची बरं का. आणि तुम्ही पाहू शकता उन्हाळा म्हणजे काही बाबळ आहे कशी पार वाळून गेली आहे. इकडं निरगुडे येतात देवळाच्या कडनी लिंबुनी, पलीकडं बी वरच्या साईडला बी निरगुडी आहेत, नारळाची झाडं. तर अशी घराच्या पुढं झाड आहे. तर मित्रांनो, हे आमचं घर आणि इकडं गायांसाठी आपण भरलेलं इथं बोध बरं का. तर इकडं घराच्या शेजारी सुद्धा भेंडी आहे व्यवस्थित, म्हणजे भेंडी झाडं इकडं आमच्या माळ रानात जी झाडं येते तर तीच आम्ही झाडं लावतो. इकडं काय महत्वाची झाडं लावली तरी उन्हाळ्यात पाणी टिकत नाही, त्यामुळं आम्ही लावितच नाही. पण पुढल्या वर्षी आपण लावणार आहे झाडं बी महत्वाची, आंब्याची, नारळाची मित्रांनो. पण त्याला त्यासाठी तार कंपाऊंड करायची आहे. पण मग तार कंपाऊंड तुम्ही म्हणसाल कशासाठी बाबा? तार कंपाऊंड जर नाही केलं तर शेरड करडवाली झाडच येऊन देणार नाही, त्यामुळं तार कंपाऊंड केल्याशिवाय इथं झाड काय येत नाही आमच्या माळाला. तर तुम्ही या घराच्या पलीकडे बघू शकता कसं वातावरण आहे आमच्या रानाचं.
लय ऊन लागतंय, तोंड धुतोय.
अरे धु धु धु. तर अक्षयने केली तोंड धुवायला सुरुवात. काय रे अक्षय?
काय नाही, तोंड धुतोय.
धु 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 व्यवस्थित.
हा.
पाणी गार आहे ना?
आहे की, लय गार आहे.
बरं आहे बरं आहे, नाही काय अडचण. धु सुरवंता खानिवंत. तर उद्यापासून हो का हे चालू करायचं कुट्टी घालायला. तर आपण जाऊया आजीकडं आपल्या. चला. आय काय रे?
अरे बाबा का खावती पडता बापूचं बाळ.
अरे करडतोय ह्यो.
बिया काचीच
होय, मग बरं आहे ना तुझी तब्येत हे?
बरं आहे, बरं आहे माझं. मी आता बसूनच आहे बाबा. मी काय आता काम नाही धंदा नाही करीत, नुसतं परतावान घेऊन मांडीवर खेळावती नुसतं. आणि मला आयतं समजा चिया पाणी गरम पाणी तोंड याला चिया पाणी नासू नये माझी बाई द्वारी माझं धुणं नाणं खाणं पिणं.
हा, मग काय आहे, तुझं वय किती झालं असेल रे आज आतापर्यंत?
आता माझं बाबा मी मोघाम सांगते झाला असेल आयुष्य 90 तरी झाला असेल.
90 ना?
हा.
तुला चष्मा नाही ना लागला?
नाही, इथून मागं नाही लागला.
आता दादा कांदा घेऊन धनाजी चालला आता ह्याला बेळगावला. ह्या किती पिशव्या आहेत?
दोन, त्या दोन आणि त्या दोन, तीन वकल आहे.
त्या तीन मोकले होय.
हो,
अरे आता 2 नंबर नाही, 3 नंबर करायला पाहिजे होते राव.
तीन कसं?
हे 2 नंबर करायला पाहिजे ना.
अरे पण ह्या दोन पिशव्या, त्या दोन पिशव्या, त्या दोन पिशव्या.
हे 1 नंबर, हे 2 नंबर आणि हे 3 नंबर. बारीक नाही होय.
हो,
हे 3 नंबर करायचे. 2 नंबर मध्ये कसं बसेल?
पण दोन पिशव्या आहेत ते दोन टाकलं रे.
हा 2 पिशव्या आहे. हा ते आहे.
मग ते बघ आता गाडीवाला आलं का त्यांना विचारू बाबा हे वकलं कशी कशी टाकायची त्यांच्या बरोबर.
हा त्याला म्हणायचं कसं टाकायची बघ बाबा म्हणायचं मी असं टाकले.
हा,
हे असलं काय केलं इंग्लिश?
ते नका पिशवी, ते फक्त पिशवी नाव टाका.
होय
होय
हा, मग त्या पिशवी त्या जर म्हणला द्या तर मग
नाही कर 2 कर.
बर.
होय रे, हे कसलं इंग्लिश मध्ये काय म्हणायचं याला?
हे DBT.
DBT.
हा, DBT म्हणजे काय? Direct Belgaum parcel. असा विषय.
आयला मग बरं आहे बाबा तुमचं.
हा हा.
होय काय तिचा कांदा किती रे आता?
अरे अजून गाव तिला 5-50 पिशव्या.
काय बाबा लय अवघड
लय अवघड झालं. मग बापू तुझं काय चालू? कुठे आहे वाडा?
बरं वाडा आहे तिकडे. झालं रे बाबा, झालं मग आपलं मग जातो.
हो का, हे जवळ जाऊ इथं. ह्यो डी, ह्यो बी आणि ह्यो टी म्हणजे धनाजी बाबा ठोंबरे ह्या नावाने जाणार. या दोन पिशव्या आहेत गुलटी, हे दोनचा आकडा. ओके, तर आता हे दोनच्या पिशव्या किती D B T, हे दोन D B T दिसतोय दोन.
ते दिसू ना की त्या पिशवीवर. जरा.
ओके, तर आता
हा.
ही दोन दोनची वकल केली तर आता ते गाडीवाला आलं, त्यांना सविस्तर सांगायचं आणि जाणार आहे बेळगावला ह्यो कांदा.